श्री स्वामी समर्थ. जाणून घ्या जन्माच्या महिन्यानुसार व्यक्तीचा स्वभाव कसा असेल. नमस्कार मंडळी, मुलाचा जन्म झाल्यावर पालक त्याची जन्मतारीख, वेळ, ठिकाण आणि तारीख नोंदवून घेतात, जेणेकरून पंडित त्यानुसार त्याची कुंडली तयार करू शकतील. कारण ज्योतिषी त्यानुसार तुमच्या जीवनाचा लेखाजोखा तयार करतो. आणखी एक मार्ग ज्याद्वारे लोक एखाद्या व्यक्तीचे स्वरूप शोधतात ते म्हणजे जन्माचा महिना. चला तर मग जाणून घेऊया महिन्यानुसार तुमचा स्वभाव कसा असेल. 1. जानेवारी महिन्यात जन्मलेल्या व्यक्तीला विनोदाची अद्भुत भावना असते. ते अतिशय मनमिळाऊ स्वभावाचे आहेत. स्वतःला प्रत्येक वातावरणाशी जुळवून घेतो. तो कुठेही राहतो, तो नेहमीच नेता असतो. 2. फेब्रुवारीमध्ये जन्मलेले लोक खूप भाग्यवान मानले जातात. त्यांना काहीही साध्य करण्यासाठी कष्ट करण्याची गरज नाही. ते स्वभावाने अतिशय दयाळू आहेत. 3. मार्च महिन्यात जन्मलेल्यांना नात्याला खूप महत्त्व असते. नात्यांबाबत खूप जागरूक असतात. आपल्या लोकांशी कधीही विश्वासघात करू नका. 4. एप्रिल महिन्यात जन्मलेले लोक स्वभावाने खूप मेहनती असतात. त्याचे कुटुंब आणि मित्रमंडळी त्यांच्यावर खूप प्रेम करतात. हे लोक खूप रोमॅन्टिक असतात. या लोकांना कलेची आवड असते. 5. मे महिन्यात जन्मलेल्या लोकांचा उत्साह जास्त असतो. त्यांना स्वतःवरील दबाव आवडत नाही. असे लोक स्वभावाने रागावलेले असतात. ते कडक स्वभावाचे आहेत. व्यावसायिकदृष्ट्या खूप मजबूत आहेत. 6. जून महिन्यात जन्मलेल्यांना चांगले पैसे मिळतात. आपल्या मेहनतीच्या जोरावर ते पैसे कमावण्यात यशस्वी होतात. या महिन्यात जन्मलेले लोक आत्मविश्वासाने परिपूर्ण असतात. 7. जुलै महिन्यात जन्मलेले लोक स्वभावाने खूप शांत असतात. ते कुठेही राहतात, ते आपली छाप सोडतात. लोक त्यांच्याकडे खूप लवकर आकर्षित होतात. 8. ऑगस्ट महिन्यात जन्मलेले लोक खूप सर्जनशील असतात. त्यांच्यामध्ये अनेक प्रकारच्या प्रतिभा आहेत. हे लोक स्वतःच्या इच्छेचे असतात. 9. सप्टेंबर महिन्यात जन्मलेले लोक उच्च पदावर पोहोचतात. नोकरी असो किंवा व्यवसाय, त्यांना यश नक्कीच मिळते. ते रागीट स्वभावाचे आहेत. हे लोक प्रेमाच्या बाबतीत विश्वासपात्र असतात. 10. ऑक्टोबर महिन्यात जन्मलेल्या लोकांना कलेशी संबंधित क्षेत्रात जास्त रस असतो. या लोकांना शिस्तबद्ध जीवन जगायला आवडते. आपण ज्याच्यावर प्रेम करतो त्याच्याकडे आपण सर्व काही सोपवतो. 11. नोव्हेंबर महिन्यात जन्मलेले लोक इतरांमध्ये खूप लोकप्रिय असतात. त्यांचे व्यक्तिमत्व असे आहे की कोणीही त्यांच्यापासून दूर राहू शकत नाही. या लोकांना आयुष्यात शॉर्टकट आवडत नाही. 12. डिसेंबर महिन्यात जन्मलेल्या लोकांना अध्यात्मात खूप रस असतो. या लोकांना स्वतंत्र राहायला आवडते. त्यांना बंदिस्त राहणे आवडत नाही. ते प्रेमाच्या बाबतीत खूप सक्रिय असतात.
जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक अवश्य करा आणि अशीच नवनवीन माहिती ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.